माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
RBIच्या नियमानुसार बँकेच्या ग्रॉस NPA 7% आवश्यक असताना तो 58 तर नेट NPA 3% आवश्यक असताना तो 22 टक्क्यांवर पोहोचल्याची गंभीर बाब 2024-25च्या लेखापरीक्षणामध्ये समर्थ बँकेच्या अहवालातून पुढे आली. हा अहवाल सगळ्यांच्या हाती लागला असून NPA वाढल्याने बँक अडचणीत येण्याची शक्यता असताना देखील समर्थ बँकेने वसुलीसाठी विशेष प्रयत्न केले नाही. यासह लेखापरीक्षण अहवालातून ऑडिट रिपोर्ट अनेक गंभीर बाबी समोर आल्या आहेत. दरम्यान समर्थ बँकेच्या व्यवहारांवर रिझर्व्ह बँकेने निर्बंध आणल्याने सर्व व्यवहार ठप्प झाले. जे बँकेचे संचालक आहेत अशा 17 खातेदारांकडे 1 कोटी 49 लाख, जे बँक कर्मचारी आहेत अशा 123 खातेदारांकडे 4 कोटी 12 लाख रुपये थकीत आहेत. बँकेचा चालू आर्थिक वर्षात 51 कोटी 6 लाख रुपयांचा तोटा झाला असून एकूण संचित तोटा हा 118 कोटी 20 लाख रुपये असल्याचे 2024-25च्या लेखापरीक्षण अहवालामध्ये नमूद करण्यात आले आहे. बँकेने वसुलीसाठी 22,276 कर्जदारांवर प्रशासकीय कारवाई केली आहे. यामध्ये 54.87 कोटी कर्ज थकबाकीदार असल्याने 21,502 खातेदारांना रजिस्टर नोटिसा पाठवण्यात आल्या आहेत. 23.68 कोटी थकबाकी असलेल्या 227 कर्जदारांवर लवाद अंतर्गत कारवाई सुरू असून 82.48 कोटी कर्ज असलेल्या 547 खातेदारांकडून कर्ज वसुलीसाठी मोहीम सुरू करण्याची अहवालामध्ये नमूद करण्यात आले आहे. या सर्व कारणांमुळे समर्थ बँकेचे आणखी अडचणी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.